पत्रकार दिनाच्या निमित्ताने वर्षभर जे जे पत्रकार बांधव या टेंभुर्णी आणि पंचक्रोशीतील सर्वच पत्रकार बांधव आमच्या संभाजी ब्रिगेडच्या पाठीशी खंबीरपणे वर्षभर उभा राहतात आणि त्याचंच एक कुठंतरी फुल फुलाची पाकळी त्या ऋणातून उतरावी म्हणून आम्ही हा पत्रकार दिनाचा कार्यक्रम दरवर्षी सातत्याने घेत असतोय. आजचा हा कार्यक्रम काही कारणानं एक दिवस तसं उशिरा झाला, परंतु आज आमच्या विनंतीला मान देऊन या भागातील आणि पंचक्रोशीतील सगळे पत्रकार बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले. आमच्या विनंतीला मान देऊन ते उपस्थित राहिल्याबद्दल आम्ही त्यांचे शतशः आभार.
आज अ, संभाजी ब्रिगेड पंढरपूर विभागाचे प्रमुख सचिनजी जगताप भाऊ यांच्यातर्फे आम्हा सगळ्या पत्रकारांचा सन्मान केला. माझे सगळे सहकारी मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. नाथाभाऊ, सिद्धेश्वर काळेंना, गळगुंडे, अनिल जगताप, गणेश पोळ आणि सगळे मान्यवर इतर. आज आम्हाला सन्मानित करून सत्कार केला. सत्कार कोणाचा होतो तर सत्कार्य करणाऱ्यांचा होतो आणि ते स्वतःही एक मोठं कार्य करतात आणि त्यांनी आमच्या डोक्यावरती ही पेन आणि कागद दिला. याचा अर्थ असा होतो की त्यांनी आमच्यावर एक फार मोठी जबाबदारी टाकलेली आहे. आणि ज्या पदाधिकाऱ्यांना आणि तुमच्या संघटनेला मी माझ्या पत्रकार संघटनेतर्फे शुभेच्छा देतो.
शहर इतकं मोठं झालं की एक दोन पत्रकारावरती हे आता सावरणार नाही संतोष, कारण इथून पकडलं तर टेंभुर्णी चारही बाजूला पाच पाच किलोमीटर गेलेला आहे. कुठल्याही भागात काही छोटे मोठे समस्या, आत्ताच नाथा सावंतची आमची चर्चा झाली की तो इथला जो पुलाचा जो थोडा खड्डा होता त्यांनी ती बातमी लावली आणि ते अर्जंट काम झालं. म्हणजे गोष्ट ऐकायला किंवा अशी छोटी वाटते, पण तिथून जाताना बऱ्याच महिलांना असेल किंवा वृद्ध किंवा काही लहान मुलं असतील यांना त्रास होत होता. तर या ना त्या निमित्ताने तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातले प्रश्न मांडता. माझ्या तर शाळेच्या नेहमी नाथा सावंत असतील, संतोष असतील किंवा सर्वच पत्रकार, म्हणजे कधी कधी मी न देता सुद्धा बातमी लागते. मला एवढा आनंद होतो की म्हणजे एक प्रेम त्याच्यामधून दिसून येतं मैत्रीचं. संतोषचाही नेहमी मेसेज असतो की बातमी तुम्ही ती शाळेत झाली पाठवून द्या, किंवा सर्वजण आपले आबा पवार, सदा पवार असतील सर्वजण. तर पुन्हा एकदा मी सर्व पत्रकार बांधवांचे आमच्या यशराज बहुउद्देशीय संस्थेतर्फे मनापासून या ठिकाणी स्वागत करतो व आपण जो लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून समाजामध्ये आपल्याकडे जे पाहिलं जातं त्याला आपण खऱ्या अर्थाने उतरावं व देव आपण असंच अविरत टेंभुर्णी शहराची सेवा करत राहू.
एम एस न्यूजचे संपादक संदीप साळवे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. लोकसह्याद्रीचे या.
या ठिकाणी सन्मान होतोय, या ठिकाणी सन्मान होतोय, त्यांचा सन्मान होतोय, या ठिकाणी सन्मान होतोय. आयोजन करत असतात, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
उपस्थित असलेले ज्येष्ठ पत्रकार व शहर व ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष मुकुंदजी रामदासे साहेब, आमचे मार्गदर्शक व ज्येष्ठ पत्रकार गायकवाड सर, आत्ताच ज्यांची शहर पत्रकार संघाच्या पदी निवड झाली ते गणेशजी चौगुले, आमचे दुसरे मार्गदर्शक बाळूशेठजी कोठारी, वैभव बापू कुटे, माझे सहकारी मित्र विलास काका देशमुख, ज्येष्ठ पत्रकार पवारांना या कार्यक्रमासाठी मुद्दाम उपस्थित असणारे रोहितदादा देशमुख, ॲडव्होकेट मंगेशजी देशमुख, विजय भाऊ कोकाटे, महेंद्र वाकसे सर, संतोष काका देशमुख, सर्व पत्रकार बांधव. आज खरं तर मला आभाराचं या ठिकाणी बोलायला सांगितलं, त्यामुळे जास्तीचं बोलता येणार नाही, कारण बरेच वक्ते बोलले पत्रकारितेबद्दल जे माहिती नव्हत्या त्या गोष्टी आज या ठिकाणी माहिती झाल्या. खरं तर आम्ही आज तुम्हाला दुपारी शॉर्ट नोटीसवर सांगितलं आणि बहुसंख्याक पत्र पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिले. खरं तर आता गणेश साहेबांनी सांगितलं की सत्ताधाऱ्यांच्या विरोधात एखादी बातमी लावली की ते सत्ताधाऱ्यांना वाटत असतं की विरोध विरोधकाच्या बाजूने आहे. पण शेटजी, जसं मी एक दहा बारा वर्ष झालं सामाजिक किंवा राजकीय मध्ये आलो त्यावेळेस पासून सत्ताच होती, पहिल्यांदाच विरोधकाच्या बाकीवर बसायचा वेळ आलाय. ती आता भूमिका आपण चांगल्या पद्धतीने पार पाडू. तुम्ही माझ्या सामाजिक राजकीय आयुष्यात आमच्या सगळ्यांनी अतिशय चांगली साथ दिली आहे. येणाऱ्या काळात तुमची या ठिकाणी आम्हाला साथ असेल एवढंच या ठिकाणी बोलतो आणि जास्तीचा न वेळ घेता मनापासून सर्व पत्रकारांचे आभार मानतो आणि सर्व पत्रकारांनी स्नेहभोजनाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतरच जावे एवढी या ठिकाणी यशराज बहुउद्देशीय संस्थेमार्फत विनंती करतो. तुम्ही सगळेजण मोठ्या संख्येने आला त्याबद्दल परत एकदा यशराज बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आभार मानतो, थांबतो.